मला एक कार्यक्रमाला जायचं होतं, मी आठ वाजता आता मतदान केलं. आठ वाजता मतदान करून आता निघाले. मी वयाच्या एकवीस वर्षापासून मतदान करते. आता मी एकोणपन्नास वर्षाचे आहे. आमचे बी काहीतरी सरकारला समस्या आहे. नोकरी तर साडी आहे, साडीसाठी भी आहे त्यांना, पण त्यांनी साडी सोडून नोकरी करू शकत नाहीत. साडीवर बी त्यांना नोकरी भेटावी.
काय अडचणीला, त्रासाला सामोरं जावं लागतं?
ती सगळ्याला सामोरं करावंच लागते, पण आम्हाला ह्यात कुठलाच आम्हाला सरकाराकडून हे भेटू शकत नाही. आता तृतीयपंथीला एस टीमध्ये बसले की नाही म्हणतात लेडीजलाच अर्ध तिकीट आहे, तुम्ही आपूट तिकीट काढा. मग आम्ही काय त्यांना वरड करायचे करत ना, आम्ही गपचीप आपूट तिकीट काढतो आणि बसमध्ये जातो.
solapur lok sabha मतदारसंघासाठी सध्या मतदान चालू आहे. राज्यात तिसऱ्या टप्प्यात आणि देशात सुद्धा तिसऱ्या टप्प्यातील मतदान सुरू आहे. राज्यातील अकरा लोकसभा मतदारसंघात सध्या सकाळपासूनच मतदानाला सुरुवात झालेली आहे. या लोक solapur lok sabha मतदारसंघात तृतीयपंथी देखील मतदार आहेत. आपल्यासोबत काही तृतीय पंथी मतदार आहेत. काय सांगाल, आपण सकाळी किती वाजता मतदान केलं?
नमस्कार, मी मोहोळमधनं तीर्थपंथी मोहम्मद बशीर अंग्रेजी बोलते. मला एक कार्यक्रमाला जायचं होतं, मी आठ वाजता आता मतदान केलं. आठ वाजता मतदान करून आता निघाले. मी वयाच्या एकवीस वर्षापासून मतदान करते. आता मी एकोणपन्नास वर्षाचे आहे. आमचे बी काहीतरी सरकारला समस्या आहेत की आमच्या तीर्थपंथीला कुठं तर जागा, कुठं काय काय तर भेटावं, घरकुल भेटावं, देवदाशी पगार भेटावी आणि आमचं रोजीरोटी पोट आहे ते बी आमचं काय कळेना काय होईल, त्याच्यावर बी आमची हे करा. एक आमची सरकारकडं एवढीच विनंती आहे की त्यांनी करावं.
आपल्या solapur जिल्ह्यात तृतीयपंथींची किती संख्या असेल?
तरी पण एक हजार तीर्थपंथीची संख्या आहे एक solapur जिल्ह्यामध्ये.
जे आपले तृतीयपंथी बंधू आहेत त्यांच्या काय समस्या आहेत? त्यांना घरकुल मिळते, त्यांना
कोणाला घरकुल नाही, कोणाला देवदाशी पगार नाही आणि शाळा शिकून बसले त्यांना नोकरी बी नाही. मग ह्यातल्या कुठल्या कुठल्या समस्या आमच्या सरकारने दूर म्हणजे हे कराव्या.
जे आपले बंधू आहेत शिक्षण घेतलेले त्यांना काय अडचणीला सामोरं जावं लागतं? नोकरी वगैरे मिळते?
काय त्यांना नोकरी तर साडी आहे, साडीसाठी भी आहे त्यांना, पण त्यांनी साडी सोडून नोकरी करू शकत नाहीत. साडीवर बी त्यांना नोकरी भेटावी ही माझी इच्छा आहे.
आपले जे बंधू आहेत त्यांनी किती शिक्षण घेतले, काय लॉयर पण झाले?
भरपूर घेतले शिक्षण सगळ्यांनी, ज्यांनी त्यांनी भरपूर शिक्षण घेतले, ज्या ज्याची त्याची भरपूर वड आहे. ज्याची नाही गरिबीत त्याने नाही शिकलं, पण ज्यांनी त्यांनी शिकलेलं आहे ती बी मागं पडले.
आता जे लोकसभेचे निवडणूक सुरू आहे आणि जे खासदार होणार आहेत त्यांनी आपले प्रश्न, कोणते प्रश्न या संसदेत मांडावा असं वाटतं?
आमची इच्छा आहे आता जी खासदार होईल त्यांना आम्हाला घरकुल भेटवून द्यावं किंवा आम्हाला पगारी चालू करावी देवदाशी, परत एस टी तिकीट आम्हाला चालू करावं. महिलांसाठी एस टी तिकीट आहे, तीर्थपंथीसाठी एस टी तिकीट नाही आहे. मग आम्ही बी महिलात मोडत नाव, असं काय झालं आमचं?
आता आपण गावोगावी फिरता, यात्रा जत्राला राज्यभर फिरता आणि जे महिलांना हाफ तिकीट मिळतं आणि आपली पण लोकसंख्या बऱ्यापैकी आहे, परंतु आपल्याला मिळत नाही.
नाही नाही,
आणि फिरत असताना काय अडचणीला, त्रासाला सामोरं जावं लागतं?
ती सगळ्याला सामोरं करावंच लागते, पण आम्हाला ह्यात कुठलाच आम्हाला सरकाराकडून हे भेटू शकत नाही. आता तृतीयपंथीला एस टीमध्ये बसले की नाही म्हणतात लेडीजलाच अर्ध तिकीट आहे, तुम्ही आपूट तिकीट काढा. मग आम्ही काय त्यांना वरड करायचे करत ना, आम्ही गपचीप आपूट तिकीट काढतो आणि बसमध्ये जातो.
अ, एखादा आपला बंधू आमदार वगैरे खासदारकीला आता अ, उभारलेला आहे का? निवडणुकीला एखादा तृतीयपंथी उभारले आहेत का?
इकडं नाही कोण उभारलं अजून, पण काय ते बाहेर देशामध्ये उभारतात, इकडं अजून कोण उभारलं नाही. तरंगपळला बी ज्ञानमाऊली म्हणून सरपंच झालेले आहेत, आमचेच आहेत ते सदस्य.
सरपंच आहे.
असं कुठं कुठं सगळ्याला चान्स मिळावा आमची एवढी इच्छा आहे.
अ, आपण जर अ, तृतीयपंथी आहेत तर मोहोळमधून जर नगर परिषदेला संधी मिळेल तसं उभारताल का?
हा, आम्ही मध्ये केलती गडबड, पण अजून बी ह्याच्या पुढं माझी इच्छा आहे की मी उभारू शकाल.
आता जे सर्वसामान्य लोक आहेत त्यांच्या समस्या मांडताना दिसतात, आमदार असतील, खासदार असतील किंवा इतर लोकप्रतिनिधी आहेत, परंतु तृतीयपंथींचे ज्या अडचणी आहेत, समस्या आहेत, अ, त्या कोण सोडवताना दिसत नाही, मांडताना देखील दिसत नाही. आपण येणाऱ्या काळात काय त्यांचं संघटन बांधणार का आणि त्यांच्या समस्यासाठी झगडणार का?
जे आत्ता आमच्यासाठी जे येईल निवडून त्याने आमच्यासाठी काय तर सोय करावं, आमच्या थोड्या इच्छा आहे तेवढ्या त्यांनी पूर्ण कराव्या. आत्तापर्यंत कोणी करतच चाल नाही. आत्ताचे जे कोण खासदार होते ना त्यांनी आमच्यासाठी थोडं रिक्स घ्यावं, हेच माझं मत सांगण्याचं.
आपण जर पाहिलं तर यांनी अ, गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी मतदान करत आहेत, परंतु यांच्या समस्या अडचणी कोण मांडताना दिसत नाही. जे आता खासदार निवडून येतील त्यांनी आमच्या समस्या सोडवाव्यात आणि मांडाव्यात अशी या बंधूंची इच्छा आहे. Ashok Kamble, Max Maharashtra News, Solapur.